चांदवड तालुक्यातील राहुड घाटाजवळील वरदडी शनी मंदिर परिसरातील नाल्यामध्ये असलेल्या विहिरीत 30 ते 35 वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास अनोळखी व्यक्तीचा मृतदेह विहिरीतील पाण्यावर तरंगताना आढळून आला. सदर घटनेची माहिती चांदवड पोलिसांना मिळताच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार गुळे, हवालदार गंभीरे, पोलीस नाईक हेंबाडे, पोलीस अंमलदार बेदाडे यांनी घटनास्थळी धाव घेत सदर मृतदेह 3 ते 4 दिवसांपूर्वी विहिरीत पडला असावा असा पोलिसांनी अंदाज व्यक्त केला असून स्थानिकांच्या मदतीने मृतदेह विहिरीच्या बाहेर काढून सदर इसमाची ओळख पटवण्यासाठी मृतदेहाची तपासणी केली असता त्याच्याकडे काही सापडले नाही. त्यामुळे ओळख पटवण्यासाठी चांदवड पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. सदर मृतदेह चांदवड येथील सरकारी दवाखान्यात पाठवला असून पुढील घटनेचा तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांचे सहकारी कर्मचारी करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.